अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, बोधी प्राप्ती दिन तसेच महानिर्वाण अशा त्रिवेणी संगमाचा दिन म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेनिमित्त सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती तसेच सम्यक समता बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी सात वाजता सकाळ सर्कल, स्वारबाबानगर, सातपूर राजवाडा, सातपूर गाव, महादेवनगर आदी परिसरात भव्य अशी धम्मफेरी काढण्यात आली. या धम्मफेरीमध्ये भगवान गौतम बुद्धांची मूर्ती असलेला भव्य असा चित्ररथासह परिसरातील धम्मबांधव, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बुद्धम शरणम गच्छामीच्या जयघोषात धम्मफेरी झाल्यानंतर सातपूर राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सर्वांना खीरदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. धम्मफेरीसाठी सातपूर पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष काळे, बाळासाहेब काळे, रवी काळे, वसंत पंडित, रमेश तात्या काळे, राजेंद्र सोनवणे, अरुण काळे, विवानंद काळे, संदेश पगारे, योगेश गांगुर्डे, अशोक उशिरे यांच्यासह सर्व काळे फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.